मंडळी, आज आपण आपलं पारंपरिक पदार्थ जो आहे khandvi, त्याच्याकरता काय लागणार आहे आपल्याला, एक वाटी तांदूळ घेतला आहे आपण, त्याला ना स्वच्छ धुवून घेऊ. असा सुका कपडा घ्यायचा स्वच्छ, त्यात हे धुतलेले तांदूळ टाकायचे आपले. हे तांदूळ टाकून असं कपड्याने त्याला चांग चांगलं दाबून त्यातलं पाणी काढून घ्यायचं, सुक्कं करून घ्यायचं. आणि याला तांदूळला कमीत कमी चार ते पाच तास पंख्याखाली ठेवायचे सुकायला. आणि सुक आपले तांदूळ सुकले ना तेव्हा याला मिक्सरमधून आपल्याला काढायचे आहे. सुकले आहेत, आपण याला काढू आता. हे आपले तांदूळ सुकले छान, चार पाच तास आपण याला वाळवून घेतला आहे घरात पंख्याखाली. आता आपण याला मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊ. रव्यासारखं जाड करायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. आपण मिक्सरमधून हा तांदूळ ना बा फिरून घेतलेला आहे बघा, रव्यासारखा, असं जाडसर रवा असतो तसा तसा बा वाटून घ्यायचा मिक्सरमध्ये. आपला जो पारंपरिक पदार्थ आहे दर सणाला बनतो, गणपतीत बनतो, नागपंचमीला बनतो, आपले जे श्रावण महिन्यात सण येतात त्यात आपला पारंपरिक पदार्थ बनतो तांदळापासून, त्याला तांदळाची तांदळापासून बनणारी tandalachi khandvi. त्याच्याकरता काय लागणार आहे आपल्याला, मी एक वाटी तांदूळ आधी धुवून घेतला आहे, त्याला स्वच्छ धुवून कपड्यात सुकवून चार तास पंख्याखाली ठेवला आहे. नंतर त्याला मिक्सरमध्ये जाडसर बघा असं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर घेतला एक वाटी गुड आणि अर्धा वाटी तूप, काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे आणि आल्याचं तुकडं घेतलेलं आहे थोडंसं, आणि पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला एक वाटी जर तांदूळ असला तर त्याच्या दुप्पट घ्यायचं असते, म्हणजे त्याच वाटीने मोजून गुड घ्यायचा असतो आणि त्याच वाटीने मोजून दोन वाटी पाणी घ्यायचं असते. तर मग आपण आता khandvi बनवायला घेणार आहे. तूप गरम झाला आहे, तर त्या तुपात आपण जो रवा केलेला आहे तांदळाचा तो रवा घालायचा असा, आणि छान मध्यम आचेवर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि छान भाजून घ्यायचा. भाजून घ्यायचा.
याला चांगलं छान गोल्डन होऊस तर भाजायचं, त्याच्याने काय छान चव येते. आधी पूर्वीचे लोक ना हे प्रत्येक सणाला करायचे. आता ना जसं जसं विसर पडलाय कसं लोकांना आपल्या पारंपरिक पदार्थाच्या बद्दल, पण हे जे आहे ना हे प्रत्येक सणाला होते. नागपंचमीला, आपल्या गणपतीमध्ये, आपल्या काही पण सण असला ना त्यात हे पारंपरिक पदार्थ बनवले जातात. हे माझ्या आजी हे मला माझ्या आजीने सांगितलेलं आहे, म्हणून मी आज तुम्हाला माझी रेसिपी शेअर करते. तांदळाचा रवा भाजतोय तोपर्यंत आपण ना काय करायचं, एक गूळ घ्यायचा, गूळ टाकायचा इथं पॅनमध्ये. आणि आता मोजून ह्याच वाटीने आपण तांदूळ घेतला आहे एक वाटी, ह्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणून ह्याच वाटीने आपण मोजून घ्यायचं. दोन वाटी पाणी घ्यायचं आपल्याला. बघा एक वाटी, प्रमाण लक्षात ठेवा, नाहीतर मग बोलता बरोबर बनायला पाहिजे ना, म्हणून प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. हे दोन वाटी पाणी घेतलेलं आहे, हे दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. याच्यात थोडंसं आल्याचं तुकडं टाकायचं आपल्याला, कारण हा पाव हिवा पावसाळ्यात बनवतात जास्त करून पावसाळ्यातच सण येतात आपले, श्रावण महिन्यात जास्त सण येतात, म्हणून काय करतात आल्याचा तुकडा घालतात. त्याला कारण असं आहे, कारण सर्दी खोकला भरपूर काय असते. आपण छान भाज गोल्डन ब्राऊन व्हायला आलाय, त्याला अजून थोडं भाजून घ्यायचं, ठेवायचं उकडायला. आता तुमचं गुळाचं पाणी ठेवलं आहे ना, त्यात थोडंसं फूड कलर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही फूड कलर टाकू शकतात. याला चांगलं भाजून घ्यायचं, कमीत कमी पाच ते सात आठ मिनटं भाजायला लागतात ते रव्याला. छान भाजायचं, छान भाजल्याने काय होतं याला खा छान छान आपला ना हा रवा बघा भाजला गेलेला आहे, गोल्डन ब्राऊन झालेला आहे, याच्यातून खूप छान सुगंध पण येते. हां, आणि आपलं हे गुळाचं पाणी पण उकळलेलं आहे. आपल्याला याचा पाक नाही करायचा, फक्त एक उकळी घ्यायची आणि गॅसची फ्लेम बंद करायची. चला आपण आता ते गुळाचं पाणी जे केलेलं आहे ना ते आपण याच्यात हळूहळू करून टाकणार आहे आणि याला छान फिरून घेणार आहे.
या स्टेजवरती आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आणि याला झाकून ठेवायचं कमीत कमी पा दोन चार मिनटं तरी. चेक करणारे झालं काय, हा किती छान ना झालेलं आहे आपली हे रेडी. आता आपण याला काय करणार आहे, एक ताट घेणार आहे. ताट एक ताट घ्यायचं आणि त्या ताटाला चांगलं तेल लावून घ्यायचं छानपैकी, म्हणजे ताटात ते टाकल्यावर ते वडी ना ताटाला आपल्या चिपकणार नाही. छानपैकी याला ना सेट करायचं ताटात टाकून. पैकी आपल्याला ड्रायफ्रुट्सने गार्निश करायचं. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही कुठलाही ड्रायफ्रुट्स याच्यात टाकू शकतात तुमच्या आवडीच्या आवडीच्या हिशोबाने. आपल्या ह्या वड्या तयार आहेत. आपण याला एका ह्याच्यात आता काढून घेणार आहे. चला तर मग रेडी आहे आपली ही khandvi. तुम्ही पण बनवा, नक्की बनवा, खूप टेस्टी आहे, चविष्ट आहे. हे आपला पारंपरिक पदार्थ आहे. तुम्ही पण ट्राय करा.